चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पूर्ण सीमा भागात उद्या काळा दिन, भव्य सायकल फेरीचे आयोजन. भाषावार प्रांतरचनेवेळी केंद्र सरकारने मराठी भाषिक प्रदेश अन्यायाने म्हैसूर राज्यात घातला. केंद्र सरकारच्या या अन्यायाविरुद्ध दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी सीमा भागात काळा दिन पाळण्यात आला. त्या दिवसापासून आतापर्यंत 1 नोव्हेंबरला केंद्र सरकारविरुद्ध काळा दिवस पाळण्याची परंपरा सीमा भागात चालू आहे. उद्या शनिवार दिनांक 1 रोजी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सीमा भागात काळ्या दिनाची हाक देण्यात आली आहे. यानिमित्त बेळगाव शहरात सायकल फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सभा देखील होणार आहे. सायकल फेरीची सुरुवात संभाजी उद्यान येथून सकाळी 9:30 वाजता होणार आहे. सायकल फेरी नेहमीच्या मार्गाने जाऊन मराठा मंदिर, खानापूर रोड येथे जाहीर सभा होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमात बेळगाव व बेळगाव तालुक्यातील जनता, समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीसह बेळगाव शहर आणि तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने तसेच युवा समितीच्या वतीने देखील करण्यात आले आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांना पंतप्रधान मोदींची आदरांजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली अर्पण केली. गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी इथे त्यांना पुष्पांजली वाहिली. त्यांनी उपस्थितांना एकतेची शपथ दिली आणि राष्ट्रीय एकता दिवसाच्या परेडचे साक्षीदार बनले. गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील एकता नगरजवळील सरदार पटेल यांच्या 182 मीटर उंच पुतळ्याजवळ पंतप्रधान मोदी सकाळी पोहोचले. यावेळी त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला फुलांच्या पाकळ्या अर्पण करून आदरांजली वाहिली. या कार्यक्रमात भव्य परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश होता. यामध्ये भारताच्या विविधतेतील एकतेचे दर्शन घडविण्यात आले.
राज्योत्सवासाठी मनपा कर्मचारी वेठीला. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी कर्नाटक राज्योत्सव साजरा करण्यासाठी सरकारी यंत्रणेला वेठीस धरण्यात आले आहे. त्याचबरोबर आता सामान्य मनपा कर्मचाऱ्यांना देखील विविध कामे लावण्यात येत आहेत. रस्त्यातील दगड गोळा करण्याची कामगिरी मनपाच्या कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आली, त्यामुळे तीव्र संताप व्यक्त झाला आहे. एरवी नागरिकांच्या कामाकडे दुर्लक्ष करणारे मनपाचे कर्मचारी रस्त्यांवरून दगड गोळा करत फिरताना दिसून येत होते. या प्रकरणामुळे मनपाच्या कर्मचाऱ्यांचे हसे झाले आहे. राज्योत्सव दिनाच्या धास्तीने महापालिकेकडून पुन्हा एकदा विविध प्रकारची कामे हाती घेण्यात आली आहेत. यामध्ये शहरातील दुकानदारांवर दांडगाई करत मराठी आणि इंग्रजी भाषेतील अक्षरे पुसण्यात आली. ज्या मार्गावरून राज्योत्सव मिरवणूक काढली जाते, त्या मार्गावरील आस्थापनांवर हा कारभार करण्यात आला. अनेक ठिकाणी या प्रकारे करण्यात आल्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत होती. महापालिकेच्या आयुक्त बी शुभा यांनी याबाबत अशी कारवाई करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे याबाबत नाराजीचा सूर उमटला आहे. राज्योत्सवाच्या निमित्ताने शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल. कर्नाटक राज्योत्सवाचे औचित्य साधून उद्या शनिवार दिनांक 1 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून राज्योत्सवाची मिरवणूक निघणार आहे. त्यामुळे मिरवणूक संपेपर्यंत बेळगाव शहरातील वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. यावेळी सर्व अवजड वाहनांना शहरात प्रवेशबंदी लागू राहणार आहे. मिरवणुकीदरम्यान शहरात मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित असल्याने नागरिकांनी पोलिसांनी दिलेल्या पर्यायी मार्गांचा वापर करावा, असे आवाहन वाहतूक विभागाने केले आहे. त्यामुळे नागरिकांना उद्या शहराच्या मध्यवर्ती भागात प्रवेश करताना रहदारीच्या नियमांचे तसेच बंधनांचे पालन करावे लागणार आहे, असे या पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. खानापूर गटशिक्षणाधिकारी कार्यालयावर मोर्चा. खानापूर तालुक्यातील इटगी येथे नुकतेच सरकारी हायस्कूल मंजूर झाले आहे. मात्र गावातील खासगी शाळेत शिकणाऱ्या 40 विद्यार्थ्यांना अद्याप बदली प्रमाणपत्र म्हणजेच TC देण्यात आलेले नाही. त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गुरुवारी सायंकाळी खानापूर गटशिक्षणाधिकारी कार्यालयात आंदोलन छेडण्यात आले. रात्री उशिरापर्यंत पालकांसह विद्यार्थी या कार्यालयात ठाण मांडून होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली. जोपर्यंत बदली प्रमाणपत्र मिळत नाही, तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही, असा पवित्रा त्यांनी घेतला. सरकारी शाळांमध्ये जाण्यासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांना खासगी शाळांमधून प्रमाणपत्र मिळणे आवश्यक आहे. यासाठी बदली प्रमाणपत्राची मागणी होत आहे. मात्र खासगी शाळा हे प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करीत आहेत. याबद्दल शिक्षणाधिकाऱ्यांनी त्वरित पावले उचलावीत, यासाठी यापूर्वी देखील निवेदन देण्यात आले होते, परंतु त्याची गंभीर दखल घेण्यात आलेली नाही. दरम्यान यावेळी गटशिक्षणाधिकारी पी रामप्पा यांनी देखील खासगी शाळांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचाही संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे.
शुभम शेळके यांच्यावरील दंडात्मक कारवाईला स्थगितीचा आदेश. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष व युवा नेते शुभम शेळके यांना बेळगाव पोलिसांनी दंडात्मक कारवाईचा आदेश दिला होता. प्रशासनाने येनकेन प्रकारेण त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न चालविला आहे, याचे प्रत्यंतर यामधून आले होते. मात्र आता जिल्हा सत्र न्यायालयाने पोलिसांच्या या कारवाईला स्थगितीचा आदेश दिला आहे. वकील महेश बिर्जे यांच्या नेतृत्वाखाली दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आता स्थगितीचा आदेश मिळाला आहे. शुभम शेळके यांच्यावर माळमारुती पोलिसांनी शिफारस करून 5 लाखाचा दंड ठोठावण्याचा आदेश दिला होता. कायदा व सुव्यवस्थाचे पोलीस उपायुक्त यांच्यामार्फत हा आदेश देण्यात आला होता. त्यानंतर आता जिल्हा सत्र न्यायालयाने याला स्थगिती दिली असल्यामुळे तात्पुरता दिलासा मिळाला आहे. शहर आणि परिसरात पावसाची संततधार. शहर आणि परिसरात पुन्हा एकदा शुक्रवारी पावसाने जोर धरला. गुरुवारी काही अंशी पावसाचे प्रमाण कमी झाले होते. मात्र शुक्रवारी पुन्हा एकदा पावसाने संततधार धरल्यामुळे नागरिकांची त्रेधा उडाली आहे. ऐन हिवाळ्यात पावसाळ्याची जोरदार सर येत असल्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन ठप्प झाल्याचे प्रत्यंतर येत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.